हाय फ्रेंड्स, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण नाचणीची भाकरी बनवूया. बघा किती सॉफ्ट झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूपच सॉफ्ट अशी छान भाकरी बनते आणि अगदी कुणीही बनवू शकते. या पद्धतीने आपण आज भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी उकळून घेतलेलं आहे. आता उकळत्या पाण्यामध्ये आपण एक ग्लास पीठ टाकायचं आणि गॅस बंद करायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटं आपण झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. ग्लासाच्या साहाय्याने मी सर्व पीठ एकजीव करून घेत आहे, कारण की गरम आहे ते. गरम गरम असतानाच ते पीठ आपण मळून घेणार आहोत. या पद्धतीने मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन गोळा तयार करून घ्यायचा. छान आवश्यकतेनुसार जेवढं पाणी लागते तेवढं टाकायचं आहे आणि या पद्धतीने छान गोळा तयार करून घ्यायचा. आणि थोडंसं आता आपण याला तेल लावून घेऊया. थोडंसं हाताला तेल लावलेलं आहे आणि गोळा बनवून घ्यायचा आहे या पद्धतीने. थोडं कोरडं पीठ घेतलेलं आहे नाचणीचंच आणि छान गोळा बनवून घ्यायचा. जेवढी आपल्याला भाकर बनवायची त्या पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आता आपण ही लाटून भाकरी बनवू शकतो. अगदी कुणालाही जमेल या पद्धतीने भाकरी बनवली तर न फाटता बनणार आहे. बघा किती छान बनते, सहज लाटल्या जाते आणि छान पातळही बनते बघा. आणि आता तावा छान गरम केलेला आहे. गॅस मंद आचेवरती पहिले भाकर टाकायची, थोडंसं पाण्याने पाणी लावून घ्यायचं भाकरीला आणि आता गॅस मोठा करायचा, आच वाढवून द्यायची आणि वरून पाणी थोडंसं सुकल्यासारखं झालं की भाकर पलटवून द्यायची. आणि आता दुसऱ्या साईडने छान शेकून घ्यायची. पूर्णपणे शेकल्यानंतर त्याला पलटवून घ्यायचं, म्हणजे छान पापुद्रा पकडतो आणि या पद्धतीने भाकर छान फुगते. बघा किती छान फुगलेली आहे, टम्म अशी भाकरी आपली फुगलेली आहे. आणि छान आता दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं कापडाने.
तुम्ही गॅसवरही शेकू शकता भाकर. आणि आता आपली नाचणीची भाकरी ही तयार आहे. बघा किती मस्त झालेली आहे. या पद्धतीने भाकर तुम्ही बनवून बघा, दिवसभर नरम राहते ही भाकर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.